आता तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व माहिती एकाच ठिकाणी, तुम्ही कुठेही असलात तर तुम्हाला सहज उपलब्ध होईल, फक्त आणि फक्त आभा ॲपमुळे. आता आभा काय, तर आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञानाचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात अधिकाधिक वाढतच चाललाय. आरोग्य क्षेत्रातही तंत्रज्ञानाचा प्रभाव दिसून येतोय. भारत सरकारच्या नॅशनल हेल्थ ऑथॉरिटीच्या माध्यमातून आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट म्हणजेच आभा ही नवीन डिजिटल प्रमाणीकरण सेवा सुरू करण्यात आली आहे. चला तर मग आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आभा खातं म्हणजेच तुमचं आरोग्य खातं तुम्हाला एक अत्याधुनिक डिजिटल साधन प्रदान करेल. यामध्ये तुमच्या आजारांची नोंद, औषधांचा वापर, डॉक्टरांचे सल्ले आणि तुमच्या उपचारांच्या सर्व नोंदी असतील. हे खातं फक्त एक डिजिटल आरोग्य प्रमाणपत्र न राहता तुम्हाला आरोग्य सेवा मिळवण्यासाठी एक महत्त्वाचं साधन ठरेल. आभा खातं कसं तयार करायचं, चला तर सांगते. यासाठी तुमचं नाव, पत्ता आणि काही साधारण माहिती भरून तुम्हाला 14 अंकी आभा क्रमांक मिळेल. ह्या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या आरोग्याच्या सर्व नोंदी पाहू शकता आणि रुग्णालयातील तपासणी सुलभ करू शकता. तुम्हाला घर बसल्या केस पेपर देखील काढता येईल आणि रुग्णालयाच्या सेवा सहज उपलब्ध होऊ शकतील. यामुळे रुग्णांची वेळ वाचवणारा, गडबड टाळणारा आणि वैद्यकीय सेवा अधिक सुलभ करणारा एक नवीन युग देखील सुरू होईल. आभा खातं वापरण्याचे फायदे खूप आहेत बरं का. तुमच्या आरोग्याच्या नोंदी डिजिटल स्वरूपात तुम्हाला मिळतील, त्यामुळे कागदपत्रांचं वजन कमी होईल. यासह भारतातील प्रत्येक आरोग्य सेवा संस्था तुम्हाला तुमच्या आभा डिजिटलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. आणि हो, केवळ सरकारी रुग्णालयच नाही तर खासगी रुग्णालयही यामध्ये समाविष्ट आहेत. अगदी रुग्णांमध्ये केस पेपर काढण्याचे शुल्क हे सुद्धा आता ऑनलाईन भरता येणार आहेत, ज्यामुळे रुग्णालयातील लांब रांगामध्ये उभं राहण्याचे कष्ट सुद्धा आता कमी होतील. तसेच तुम्हाला तुमच्या नजीकच्या रुग्णालयांची माहिती देखील याच आभा ॲपवर मिळणार आहे, ज्यामुळे तिथे जाणं सुद्धा सोपं होईल. डॉक्टरांची अपॉइंटमेंट ऑनलाईन घेतल्याने ताटकळत उभं राहायची सुद्धा आता गरज नाहीये. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेणारं साधन आभा ॲप सहजपणे वापरू शकता. आभा ॲप डाउनलोड करून त्यावर नोंदणी करा, तुमचा आभा ID तयार करा, भारतभर उपलब्ध आरोग्य सेवांची तसेच सुविधांचा लाभ घ्या. यामुळे आरोग्य क्षेत्रातील कागदी प्रक्रिया कमी होईल आणि सेवांचा वापर आणखी सुलभ होईल. आभा कार्ड हे एक नवा आणि महत्त्वाचा कदम आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व माहिती डिजिटल स्वरूपात एका सुरक्षित जागेवरती राहील. तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याची यशस्वी प्रयत्नांचा एक भाग बनवा आणि आजच आभा अकाउंटमध्ये नोंदणी करा. तुमचं आरोग्य तुमचं भविष्य. Bureau report, Sakshi Panchal, news uncut, Pune.